छोटंसं मध्यंतर आपण आता दिलेलं आहे जेवणासाठी, जेवणाची सुट्टी दिली आहे. आता ही सुट्टी झाल्यानंतर पुन्हा एकदा कलाकार इथे तुम्हाला दिसतील, त्यांची कलाकृती इथे सुरू होईल. सुंदर सुंदर कलाकृती झालेल्या आहेत आणि अजूनही अर्थात होणार आहेत पुढे. सो बघूयात कशी होते एकंदरीत ही स्पर्धा आणि या स्पर्धेमध्ये पहिलं पारितोषिक कोणाला मिळतं आहे माहीत नाही. मस्त वाटतं एकंदरीत वातावरण खूप छान प्रसन्न आहे आणि सगळे गेल्यानंतर त्यांना अर्थात थोडं टेन्शन प्रत्येकाला असेल की अरे माझे इथे मी रांगोळी काढली आणि रांगोळी ही खराब नको व्हायला. सो थोडंसं जरा टेन्शन प्रत्येकाला असणं कदाचित अपेक्षित आहे. परंतु मला असं वाटतं की जेवण केल्यानंतर तुम्हाला आणखी एनर्जी येईल म्हणून मुद्दामून आपण जे स्पर्धक आहे त्यांना इथे आपण वेळ दिलेली आहे की जेवण करून या, थोडा उत्साह घेऊन या, थोडं उत्साहित होऊन या, थोडं खाली चर्चा करा. कारण साधारणपणे 11 वाजल्यापासून सगळ्यांच्या या सुंदर सुंदर कलाकृती सुरू आहेत आणि या कलाकृतीमध्ये थोडंसं तरी एक आराम जर त्यांना मिळाला तर कदाचित अजून सुंदर कलाकृती ते काढू शकतील किंवा याचं फिनिशिंग खूप सुंदर पद्धतीने देऊ शकतील. आशा करत आहोत की व्हिडिओ तुम्हाला खूप छान वाटत असेल आणि अशाच काही कॉम्पिटिशन्स आपण या घेत असतो. अधिक माहितीसाठी तुम्ही आपल्याला संपर्क करू शकता. कलागुरु या नावाने डायरेक्ट वेबसाईटसुद्धा तुम्ही बघू शकता. वेबसाईट आहे www.irarangoliarts.com किंवा www.kalaguru by irarangoliarts.com. थोडंसं जरा खाली काही विद्यार्थी जे आहेत त्यांची जरा आपण शूटिंग इथे घेणार आहोत, त्यांना एकंदरीत कसं वाटतंय थोडं त्यांच्याशी जरा चर्चा करूयात आपण. जेवणाचं नियोजन इथं केलं आहे शिल्पाताई, श्रीकांत दादा, सगळेच. जितू सर फक्त बघतात आहे की काय कसं चाललंय. 36 जिल्ह्यातले हे 15 फक्त कलाकारांनी इथे सहभाग घेतलेला आहे आणि सगळे एकंदरीत इथं बसलेले आहेत. इरा रांगोळी आर्ट्सच्या प्रत्येक उपक्रमामध्ये पिंगळे काकांची आपल्याला मदत होते. सो धन्यवाद तुम्हाला. तुमचं जेवण खूप छान असतं आणि काकू भारी जेवण करतात नेहमीच. एनिवेज, जास्त वेळ न घेता आता इथे आपण फक्त थोडंच तुम्हाला दाखवणार आहे. अर्थात त्यांचे जे काही इंटरव्ह्यू वगैरे घेणं शक्य नाही आता. सो थोडीशी लगबग इथं सुरू आहे. कलागुरूचं हे एकंदरीत हाफ सेशनपेक्षा थोडं जास्त वेळचं झालेलं आहे. याच्यानंतर आता सगळ्यांचं जेवण झाल्यानंतर पुन्हा इथे त्यांचे रांगोळी आणि त्यांची कलाकृती इथं होईल. दर रविवारी इथे आपण एक सुंदर कलाकृती करत आहोत आणि मस्त कलाकृती वाटते इथं प्रत्येक वेळेस. गणपती बाप्पाच्या समोरची कलाकृती असते. मला स्वतःला खूप भारी वाटतं इथे रांगोळी काढताना. दर रविवारी तुम्ही इथे येऊ शकता, बघू शकता. ऑफलाईन क्लासेस इथे आपले आपण घेतो. व्हिजिट डायरेक्टली फक्त अलाउड नसतात. इरा रांगोळीचे इथे क्लासेस आहे. सो असं हे वातावरण एकंदरीत इकडचं आहे. इतर वेळेस तुम्ही कधी इथं जर आलात तर तुम्हाला इथे प्रचंड गर्दी दिसते. स्पोर्ट्स आणि बाकीच्या गोष्टी इथं असल्यामुळे अर्थात इथे शाळा आहे, शाळेमध्ये बऱ्याचशा गोष्टी इथं असतातच. एनिवेज, चलो लवकरच आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. आपल्याला फॉलो करायला अजिबात विसरू नका. सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. धन्यवाद.